अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा I I N.
Amravati मध्यवर्ती कारागृहाच्या आज शनिवारी रात्री बॅरेकजवळ अचानक फटाक्यांचा मोठा स्फोट झाल्याने कारागृह प्रशासन चांगले सादरले होते. या घटनेत रविवारी सकाळी पुन्हा बॉम्ब शोध पथकसह डॉग स्क्वॉडने कारागृहाच्या भिंती शेजारी दोन तास शोध मोहीम राबविली. यात कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या राष्ट्रीय महामार्ग बाजूने फटाक्यांची मोठी लाड फुटल्याचे दिसून आले. यासोबतच हवेत उडणारा फटाक्यांचा रिकामा बॉक्स आढळून आला.
amravati मध्यवर्ती कारागृहात फटाके सदृश स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली. ही खळबळजनक घटना सहा जूनच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान कारागृहात परिसरात घडली. घटनेची माहिती मिळताच तत्काळ कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी लगेच फ्रेजरपुरा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ कारागृहाकडे धाव घेतली. तर या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील तत्काळ रवाना झाले. कारागृहात तब्बल दोन तास शोध मोहीम राबवून तपास करण्यात आला. सध्या कोणालाही हानी झाली नसून पोलीस प्रशासनसह कारागृह प्रशासन तपास कामाला लागले आहे.
याच रस्त्यावर शनिवारी दुपारी काहींनी फटाक्यांची आतिषबाजी केली असावी, तर रात्री सुद्धा फटाके फोडले असावे अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. ते कोण आहे त्यांच्या तपासात आता पोलीस लागले आहेत.
बॅरेक क्रमांक सहा सात समोर कारागृहाच्या आत फटाके किंवा बॉम्ब फुटल्याचा मोठा आवाज झाला. त्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. चेंडूत फटाका किंवा बॉम्ब सदृश वस्तू कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या महामार्ग रस्त्यावर फेकला गेला असावा. तो कोणी फेकला याचा तपास आता केला जाणार. त्यामागे सध्या कोणतीही अनुसूचित घटना घडली नाही. फॉरेन्सिक लॅबमध्ये जप्त केलेली वस्तू तपासणीकरिता पाठवण्यात आली आहे, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले. याआधी याच कारागृह भिंतीच्या बाहेरून आतमध्ये चेंडूत गांजा खर्रा फेकल्याच्या घटना घडल्या होत्या. आता मात्र अशी घटना कारागृह परिसरात पहिलीच घटना असल्याचे समोर येत आहे. या घटनेच्या तपासात कारागृह प्रशासनसह शहर पोलीस प्रशासन कसून शोधकामाला लागले आहे.
रविवारी दुपारी बरसलेल्या पावसाने अंबादेवी मार्गावरील रस्त्यावर पाणी साचले. येथील रस्त्यांच्या बाजूला नालीत कचरा जमा झाल्याने नालीतील पाणी रस्त्यावर जमा झाले. याच ठिकाणी बालाजी मार्केटमध्ये सुद्धा तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाल्याचे दिसून आले. वारंवार मनपाला निवेदन देऊन सुद्धा स्वच्छता अभियान राबविले नसल्याने अशी अवस्था निर्माण झाल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
ये हम यहाँ पे जो है ना, कम से कम दस बारह साल से ये दे रहे हैं ना, कंप्लेंट कर रहे हैं। हमने जो क्या नाम उनका, खारकर, है ना। अजय अजय सारस्कर को भी बोला हुआ है, उसके बाद में कुलकर्णी को भी बोले हुए हैं और दो तीन नगर सेवकों को बोले, लेकिन अभी तक कोई काम नहीं हुआ। और ये ठाकुर साहब ने बबलू देशमुख को भी रिक्वेस्ट की थी, लेकिन बबलू देशमुख ने भी कुछ नहीं किया इसमें। अब आप बताओ क्या कर सकते हैं इसका अंदर।
ये जो है शहर का मुख्य भाग समझा जाता है गांधी चौक.
हाँ ना, ये गांधी जी बोलते अंबाजी का जाने आने का रास्ता है ना, ये अंबाजी में जाने आने का रोड है, मेन रोड अंबाजी में जाने आने का। यहाँ पे देखो कितना है, लोगों के घुटने इतना पानी है, क्या कर सकते हैं इसके लिए बताइए आप।
आपने महानगर पालिका में कभी निवेदन वगैरह?
कंप्लेंट की हुई है, कंप्लेंट की हुई है और जो साफ सफाई वाले आते हैं ना, उन लोगों को भी कंप्लेंट की हुई है, अभी तक उसका कुछ हुआ नहीं है। बहुत ज़्यादा तकलीफ है इसकी हमको।
जी, आपका नाम?
नरेंद्र राधेश्यामलाल जायसवाल।
मैं अभिजीत प्रभाकर टोंगसे, ये मेरी दुकान है गौरी सौंदर्य स्टोर। ये हर साल यहाँ पे ऐसे ही पानी भरता है। हम कंप्लेंट दे दे के थक गए, कोई आता नहीं, कुछ नहीं। लोगों को इतनी तकलीफ हो रही है बारिश में और कोई सुनता नहीं। भक्तों को कितना, अम्बा देवी जाने वाले भक्तों को कितनी तकलीफ हो रही है गंदे पानी से। ना नगर सेवक ख्याल देते, ना प्रशासन ख्याल दे रहा।
जी, आपका नाम?
अभिजीत प्रभाकर टोंगसे, ये मेरी शॉप है।
कितनी बार कंप्लेंट की है महानगर पालिका में आपने?
कम से कम पाँच छः बार।
क्या मांग करेंगे आप महानगर पालिका से?
बस ये ये जो नाली है ये पूरी साफ कर दीजिए, पानी सुरक्षित जाने को होना, बाकी कुछ नहीं।
लेकिन ये जो नाली है आगे पूरी तरह से इस पर दुकानें बनी हुई दिख रही है.
बनी नहीं है, नाली ओपन है, नाली ओपन है, यहाँ से वो पचास फीट ओपन है पूरी।
नाली ओपन है.
अब सेफ्टी के लिए फर्शी लगा दी है उसके ऊपर, कोई गिरे ना उसके लिए.
महानगर पालिका ने पूरे amravati में जो है बारिश के पहले स्वच्छता मुहिम जो है संपन्न की
यहाँ भी नहीं हुआ, यहाँ
यहाँ पे कुछ नहीं, यहाँ पे कोई स्वच्छता नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं है,
है.
यहाँ यहाँ आई नहीं कोई भी अभी तक।
कोई आया नहीं। ये आपके सामने है कंडीशन।
हालांकि तो अम्बा देवी एकवीरा देवी मतलब कि amravati के कुलदैवत माने जाते हैं और वही amravati के जो है अभी कुलदैवत के दर्शन करने के लिए बाहर से भी लोग आते हैं, तो क्या व्यवस्था?
ये देखिए ना, शुद्ध पानी में से जा रहा है।
माझं नाव शैलेश शंकरराव कवटकर आहे. तर इथे पाण्याचा त्रास होते, सगळे बाहेर गावचे दर्शनाला लोक येतात इथे. पाणी सगळं भरून जाते. निवेदन वगैरे दिले महानगरपालिकेला, तरी पण इथे कसं लक्ष दिलं पाहिजे ना, कारण इथे सगळं दुकानं आहेत, दुकानामध्ये पण पाणी जाण्याची शक्यता असू शकते.
पहले नाली निकालने पाँच साल में आ रही।
त्याच्यामुळे कसं आहे, इथे लक्ष दिलेलं पाहिजे महानगरपालिकेने. लहान मुलं असतात, कोणी म्हातारे लोकं असतात, त्यांना पाय घसरून पडायची भीती असते. असं मालाची माल वगैरे येते आमच्या आतमध्ये, ॲटो वगैरे येते मालांचे, ते सुद्धा व्यवस्थित आले पाहिजे. सर्व सर्व गोष्टीची ही काळजी घेतली पाहिजे ना मनपाने.
आता तर पावसाला सुरुवात झाली, आणखी अजून जे पाऊस पावसाळ्यामध्ये येत असतो तो आणखी याचा बाकी आहे. समोर काय व्यवस्था होणार आहे रस्त्याची?
तेच ना, आता कसं आहे, त्यांनी काळजी दिली, त्यांच्या काळजीप्रमाणे होईल ना सगळं. असं ते त्यांच्यावर राहते ना सगळं. आम्ही तर ते जे काही आम्हाला पत्र वगैरे द्यायचं ते सगळं दिलेलंच आहे आम्ही. पण कसं आहे, त्यांनी जर त्याची या गोष्टीची दखल घेतली तर सगळंच व्यवस्थित होईल ना. आता कसं एवढं पाणी भरलेलं आहे, आता विचार करा तुम्ही, बघून घ्या, तुमच्या समोर आहे सगळं. इतकं पाणी भरलेलं आहे. आता ते लोक बघा तुम्ही आता कसे येऊन राहिलेले आहे इथून, असं आहे ना.
व्यवस्थित.
अक्षय नरेंद्र जयस्वाल माझं नाव आहे. गेल्या बऱ्याचशा वर्षापासून इथं कंप्लेंट दिलेली आहे पाण्याबाबतीत, काही साफ साफसफाई करासाठी, पण काही कोणी महानगरपालिका ॲक्सेप्ट नाही करत या गोष्टीला आणि कोणी ॲक्सेप्ट करते. आणि इथं एवढा त्रास आहे पाण्याचा त्याची लिमिट नाही. अजून तर पाण्याची सुरुवात झालेली आहे, हा दुसराच पाणी amravatiतला सध्या, याच्यातच एवढा त्रास आहे तर अजून तुम्ही विचार करून घ्या चार महिने अजून किती त्रास होणार आहे म्हणजे. आणि याच्यात मेन गोष्ट असं आहे की जे भक्त चालले, आताही बघून घ्या गुडघे एवढं पाणी आहे सध्या इथं साचलेलं, त्याला काहीच ऑप्शन नाही आहे.
amravati शहरात रविवारी पंधरा मिनिट बरसलेल्या पावसाने मनपा स्वच्छता विभागाचे पितळ उघडे पडल्याचे दिसून येत आहे. कृष्णानगर प्रवीण नगरातील नालीत कचरा साचल्याने धोधो बरसलेल्या पावसाने नालीतील कचरा रस्त्यावर आला, तर नालीत कचरा अडकल्याने पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने अनेकांचे नुकसान झाले.
amravati शहरात रविवारी मुसळधार पाऊस कोसळला. यात मात्र अनेक प्रभागातील नालीत कचरा साचल्याने नालीतील पाणी रस्त्यावर साचले. यात साचलेल्या पाण्याने नागरिकांची तारांबळ उडाली. कुठे गुडघ्याभर पाणी साचले तर कुठे नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. अशीच अवस्था शहरातील जवाहरगेट मार्गावरील महात्मा फुले मार्केट येथे दिसून आली. याच मार्केटच्या तळमजलामध्ये पावसाचे पाणी साचल्याने येथील व्यापारी त्रस्त झालेत. अशी समस्या अनेक वर्षांपासून होत असल्याची प्रतिक्रिया येथील व्यापाऱ्यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली. कित्येक वर्षापासून महानगरपालिकेला तक्रार करण्यात आली, मात्र यावर मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट करण्यात आले. जेव्हापासून मार्केट तयार झाले तेव्हापासून हीच समस्या आहे. अंडरग्राऊंड असलेल्या नालीत पाणी साचले आहे, येथून बाहेर पाणी काढण्याचा मार्ग नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यापाऱ्यांनी स्पष्ट केली.
आता वळूया पुढील बातमीकडे. रविवारी दुपारी बरसलेल्या पावसाने शहरातील अनेक परिसरातील नागरिकांची अक्षरशः तारांबळच उडाल्याचे दिसून आले. अनेक परिसरातील अंडरग्राऊंड नाली कचऱ्याने जाम झाली. यात अनेक रस्त्यावर गुडघ्या एवढे पाणी साचले. असे दृश्य शहरातील महात्मा फुले मार्केट परिसरात दिसून आले. मार्केट तयार झाल्यापासून समस्या निर्माण होत आहे. हे सुद्धा अंडरग्राऊंड नाली कचऱ्याने जाम झाल्याने अतोनात त्रास सहन करावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
amravati शहरात रविवारी मुसळधार पाऊस कोसळला. यात मात्र अनेक प्रभागातील नालीत कचरा साचल्याने नालीतील पाणी रस्त्यावर साचले. यात साचलेल्या पाण्याने नागरिकांची तारांबळ उडाली. कुठे गुडघ्याभर पाणी साचले तर कुठे नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. अशीच अवस्था शहरातील जवाहरगेट मार्गावरील महात्मा फुले मार्केट येथे दिसून आली. याच मार्केटच्या तळमजलामध्ये पावसाचे पाणी साचल्याने येथील व्यापारी त्रस्त झालेत. अशी समस्या अनेक वर्षांपासून होत असल्याची प्रतिक्रिया येथील व्यापाऱ्यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
मेरी दुकान बैटरी के के बैटरी है और ये जो रोड जो बना है उन्होंने, ये रोड का पानी पूरा मार्केट के अंदर उतर रहा और ये जो है तुम्हारे टावर का ये पूरे पाइपलाइन फूटी हुई है, वो भी पानी अंदर उतर रहा।
हाँ, ऊपर का जो ऊपर का जो मार्केट का पानी है,
और ये पूरा पूरा नाली का पानी मार्केट के अंदर आ रहा है, तो नहर फूट गई है सब मार्केट के अंदर। और पूरे मेरे बैटरी के बैटरी खराब हो गए पूरे मेरे।
पूरे दुकान बंद हो गए सब।
कित्येक वर्षापासून महानगरपालिकेला तक्रार करण्यात आली, मात्र यावर मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट करण्यात आले. जेव्हापासून मार्केट तयार झाले तेव्हापासून हीच समस्या आहे. अंडरग्राऊंड असलेल्या नालीत पाणी साचले आहे, येथून बाहेर पाणी काढण्याचा मार्ग नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यापाऱ्यांनी स्पष्ट केली.
मार्केट में हर साल का हर साल पानी आता है, कंप्लीट करने के बाद में आते हैं, पानी निकालते। हर साल का यही है तकलीफ, हमको दुकानें बंद रखनी पड़ती, हमारा काम का नुकसान होता है। हर हर किसी का किसी मशीन खराब हो जाती है, कुछ हो जाता है, काम धंधे बंद हो जाते हैं सबके। ये समस्या तो जब मार्केट बना जब से है, ये समस्या मार्केट बना जब से समस्या है। पानी ये ऊपर का पानी नीचे उतरता है, पूरा नाले का पानी ऐसा मार्केट में उतरता, मार्केट पूरा भर जाता है.
आता वळूया पुढील बातमीकडे. अशीच भयानक परिस्थिती इतवारा परिसरात दिसून आली. आमदारांसह मनपा आयुक्त, उपायुक्त आणि स्वास्थ्य निरीक्षकाकडे तक्रार देऊन सुद्धा कोणतीच कारवाई केली नसल्याने अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे अनेक नागरिकांनी स्पष्ट केले.
amravati जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात आता पावसाने चांगलीच सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. सात जुलै रविवारी दुपारी amravati शहरात मुसळधार सारखा पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत पाऊस बरसला. याच पावसात मात्र शहरातील अनेक नालीत कचरा साचल्याने रस्त्यावर गुडघ्याभर पाणी साचल्याने दृश्य अनेक परिसरात दिसून आले. गांधी चौकातील अंबादेवी परिसरामध्ये बालाजी मंदिर येथे जाणाऱ्या मार्गावर पाणी साचले. अंबादेवी संस्थानच्या आत जाण्याकरिता सुद्धा मोठे भावी भक्त याच मार्गाचा अवलंब करीत असतात. गांधी चौकातून जास्तीत जास्त नागरिक अंबादेवीमध्ये जाण्याकरिता याच रस्त्याचा वापर करतात. याच रस्त्यावर आता पूर्णपणे पाणी साचलेले दिसून आले. बालाजी मार्केटमधून निघत असलेला नाला पूर्णपणे चॉकअप झाल्यामुळे हे पाणी रस्त्यावर साचले आहे. वारंवार महानगरपालिकेला निवेदन देऊन सुद्धा कोणत्याच प्रकारची दक्षता याकडे न घेतल्याचे दिसून येत आहे. यामुळे मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांना मोठा त्रास होताना दिसून येत आहे व लवकरात लवकर नाल्याची साफसफाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा स्थानिक व्यापाऱ्यांनी केली आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे. सध्या पावसाचे दिवस असताना पावसाने जंगलातील बिडे पाण्याने भरून आतील सरपटणाऱ्यांचा बाहेर वावर असतो. अशाच विषारी सापसह अनेक जीवजंतू मोकळ्या जागेवर वावरत असतात. मात्र शहरातच भरदिवसा विषारी मध्ये दुसऱ्या क्रमांकाचा साप समजला जाणारा गोनस साप आढळून आल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. हाच विषारी साप वर्दळीच्या परिसरात समजल्या जाणाऱ्या दिल्ली पब्लिक स्कूल परिसरात रविवारी दुपारी आढळून आला. लगेच सर्पमित्र दाखल होऊन गोनस सापाचे रेस्क्यू करण्यात आले. येथीलच रविनगरात साहिल आढळून आल्याने येथील नागरिकांत सुद्धा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सध्या पावसाळा ऋतूला सुरुवात झाली असून सर्वत्र आता जोरदार पाऊस सुरू झाला आहे. याच पावसात जंगलात आणि इतर मोकळ्या जागेत असलेली बिळे पावसाने भरल्याने आतील सरपटणारे जीव जंतू बाहेर वावरत असतात.
यात साप, विंचूसह अनेक जीवजंतूचा मोकळ्या जागेत वावर असतो. अशावेळी रविवारी दुपारी भर नगरी वस्ती समजल्या जाणाऱ्या दिल्ली पब्लिक जवळ राहत असलेल्या नवल तिवारी यांच्या घरात अतिविषारी समजला जाणारा घोणस साप दिसून आल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. दुसऱ्या क्रमांकाचा अतिविषारी समजला जाणारा साडेचार फूट लांबीचा घोणस साप दिसून आल्याने भीती निर्माण झाली. याचीच माहिती सर्पमित्र अतुल पुंड यांना देण्यात आल्याने सर्पमित्रांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. यावेळी सापाचे काहीच वेळात रेस्क्यू करण्यात आले. सहा वर्षापासून सर्पमित्र अतुल पुंड सर्पमित्र म्हणून काम करतात. अनेक सापांना रेस्क्यू करून जीवनदान दिले आहे. कुठेही साप आढळल्यास सर्पमित्राला बोलावून जीवनदान द्यावे असे आवाहन सर्पमित्र अतुल पुंड यांनी नागरिकांना केले.
मी सर्पमित्र अतुल. मी पाच ते सहा वर्षापासून साप पकडायचे काम करतो. मला आज नवल तिवारीच्या घरून साप पकडायचा फोन आला होता. मी तिथे साप पकडून आज रसल वायपर, म्हणजे मराठीत याला घोणस म्हणतात, हा हेमोटॉक्सिन पॉयझन असते याला. मी हा साप साडेचार वाजता पकडून आणला. आता तर तुम्हाला पावसाळा सुरू झालेला असल्यामुळे त्यांच्या बिळात पाणी शिरल्यामुळे तो तुमच्या घरात येऊ शकतो. कृपया त्याला मारू नका, त्याला जीवनदान द्या. आम्हाला कॉल करा, आम्ही कधी पण चोवीस तास सेवा देऊ. आम्ही साप पकडायला तुमच्या घरात येऊ.
अशातच दुसरीकडे रविनगर परिसरातील मुख्य चौकात सायल आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. नागरिकांनी वनविभागाला याची माहिती दिली, मात्र बऱ्याच वेळापासून वनविभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले नाहीत. शेवटी सर्पमित्र दाखल होऊन सायलचे रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. एका नालीच्या स्लॅबच्या खाली सायलला बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, मात्र बराच रेस्क्यू करून सुद्धा सायल मिळाला नाही. रविनगर चौक परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून सायलचा वावर असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केली. येथील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्पमित्र अतुल पुंड, केशव देशमुख यांनी रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला असताना सुद्धा सायलचे रेस्क्यू होऊ शकले नाही.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
Amravati Lok Sabha मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांची शपथविधी संपल्यानंतर त्यांचे amravati त आगमन झाले असता अचलपूर काँग्रेस कमिटीच्या वतीने जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती येथील मंगल कार्यालय परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करीत ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांच्या वतीने खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेते देशमुख यांचे जंगी स्वागत केले.
अचलपूर मतदारसंघाच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मंगल कार्यालय येथे अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांनी खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेते देशमुख यांचा जंगी स्वागत केले. ढोल ताशाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती जवळ असलेल्या मारुतीचे दर्शन घेऊन खासदार बळवंत वानखडे आणि बबलू देशमुख यांच्या जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळेस बहुसंख्येने काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेस नेत्री वासंती मंगरुळे, अरुण वानखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे समस्त संचालक, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, सहकार क्षेत्रातील मंडळी तसेच काँग्रेस पक्षाचे अचलपूर आमदार संघातील समस्त नेते, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीकांत झोडपे, नामदेवराव येवले यांनी समस्त काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बळवंत वानखडे व बबलू देशमुख यांचे जंगी स्वागत केले. येणारा अचलपूर मतदारसंघाचा आमदार म्हणून बबलू देशमुख यांचा उल्लेख करण्यात आला. अचलपूरमध्ये सुद्धा काँग्रेसचा पंजा निवडून आणण्याचा संकल्प उपस्थित कार्यकर्त्यांनी घेतला. ज्यावेळेस काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी एकमताने बबलू देशमुख तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारचा नारा बुलंद केला. बळवंत वानखडे यांनी सुद्धा माझ्यावर ठेवलेल्या विश्वासावर मी खरा उतरणार या प्रकारचे वक्तव्य केले.
आता वळूया पुढील बातमीकडे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी केक कापून न करता फळ कापून मोठ्या उत्साहात चांदूर बाजार येथे साजरा केला. रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण, सर्व आजारांचे मोफत चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र सत्कार तसेच उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जीवन आधार सामाजिक संस्थेचे दोन अँब्युलन्सचे आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार बच्चू कडू यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूर बाजार व प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने बच्चू कडू यांचा त्रेपन्नवा वाढदिवस फळ टरबूज कापून विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बोर्ड बॅनर लावून प्रहार सेवा करीत नाही. वीस वर्षापासून आम्ही शिवसेनेचे हिंदुत्व राबवित असून सर्वधर्मीयांना सामाजिक भावनेचा आधार करीत असल्याचे प्रतिपादन बच्चू कडू यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपली भूमिका स्पष्ट केली.
अरे शिवसेनेच्या त्या हिंदुत्वामध्ये झेंडे लावणारा आहे चांदूर बाजारचा जाकीर भाई आहे, विसरता कुठं? अरे साले हो, तुम्हारे काम जमत नहीं, फक्त धर्म आडवा आणता, तुम्हारे मनगट में जोर नहीं और धर्म की बात करते होंगे तो हमारा प्रहार का कार्यकर्ता कर्मयोगी की औलाद है. आणि मग असा कार्यकर्ता आपण निर्माण केला. या कार्यकर्त्यानं ठासूनपणे जात पात धर्म पंथ न पाहता उद्याची जेवणाची व्यवस्था नाही, तर आज आम्ही दुपारी त्या मार्केटमध्ये फिरवायचं. चांदूर बाजारच्या व्यापाऱ्यांनी आमच्या आम्हाला कुठेही कमी ठेवलं नाही. असा राऊंड मारला का उद्याची दोन दिवसाची जेवणाची व्यवस्था व्हावी. कुठे पैसे होते? असे बॅनर आमच्या बापानं पाहिले नव्हते. बॅनर नाही, पोस्टर नाही, काहीच नाही, पैसे खिशात नाही. मोठ्या मोठ्या म्हणजे वाटते maharashtra तलं पहिलं नेत्र शिबिर होतं ते हा रुग्णालयात आम्ही चांगला, इथं मंगल कार्यालयात चांगलं केलं.
दोन रुग्णवाहिका फिरता दवाखानाकरिता गावागावांमध्ये जाऊन आरोग्य सेवा देऊन मोफत सर्व शस्त्रक्रिया करणार असल्याचे वक्तव्य बच्चू कडू यांनी बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र याऊल, तर मंचावर माजी सभापती नंदकिशोर वासनकर, मंगेश देशमुख, संतोष किटुकले सह बाजारी समिती संचालक प्रहार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन चांदूर बाजारमध्ये करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, वृक्षारोपण, सर्व आजारांचे मोफत चेकअप, पत्रकार मित्र सत्कार तसेच उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जीवन आधार सामाजिक संस्थेच्या दोन अँब्युलन्सचे आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी त्यांनी चांदूर बाजार येथील सर्व पत्रकारांचा सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच बाजार समिती सभापती राजेंद्र याऊल यांच्यासह उत्कृष्ट रुग्णसेवक जीवन जवंजाळ बाजार समितीचे महासचिव मनीष भारंबेसह कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक मंडळ, कर्मचारी प्रहार जनशक्ती पक्ष, सर्व कार्यकर्ते व असंख्य नागरिकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
आता वळूया पुढील बातमीकडे. शासनाच्या अहिल्यादेवी होळकर मोफत प्रवास पास योजनेचा लाभ आधी विद्यार्थ्यांना बस स्थानकमध्ये जाऊन पास घ्यावी लागत असे. आता मात्र हीच बसची मोफत पास शाळेतच मिळणार आहे. या योजनेत वर्ग पहिले ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थिनींना लाभ मिळत असून एस टी महामंडळ विभागाचे तेवीस हजार पास वितरण करण्याचा उद्देश आहे.
शासनाच्या अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजनेअंतर्गत पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थिनींना शाळेत जाण्याकरिता मोफत बसची पास दिली जाते. यंदा मात्र एस टी महामंडळाच्या वतीने थेट शाळेत जाऊन विद्यार्थिनींना बसची पास देण्याचा उपक्रम राबविला जात आहे. यावर्षी तेवीस हजार विद्यार्थिनींना मोफत पास वाटपचे उद्दिष्ट आहे. विद्यार्थिनींना शिक्षणाकरिता प्रोत्साहित करण्याकरिता शासनाने बसमधून मोफत प्रवासाची योजना सुरू केली आहे. यामध्ये पहिली ते बारावीपर्यंत विद्यार्थिनींना दरवर्षी बसमधून शाळेत जाण्याकरिता मोफत पास दिले जाते.
मागील वर्षी चौदा हजार विद्यार्थिनींना या योजनेचा लाभ घेतला आहे. यंदा एस टी महामंडळाला वाढीव उद्दिष्ट असल्याने जिल्ह्यात आठ बसस्थानाअंतर्गत तेवीस हजार विद्यार्थिनीला मोफत बसची पास द्यावयाची आहे. या योजनेत विद्यार्थिनींच्या सुविधेकरिता विभाग नियंत्रक निलेश बेलसरे व विभागीय वाहतूक अधिकारी योगेश ठाकरे यांच्या मार्गदर्शनात लाभार्थी विद्यार्थिनींना शाळेमध्ये बस पास देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. एक जुलै ते चार जुलै दरम्यान प्रवेशोत्सवाचे औचित्य साधून एस टी महामंडळाच्या वतीने सर्वाधिक चार हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मोफत पासेसचे वितरण केले आहे. या पासची मर्यादा तीन महिने म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थिनींनी या मोफत पास योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील एस टी महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यात सहासष्ट टक्के सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना देखील एस टीची पास दिली जाते. यामध्ये त्यांच्याकडून तेहतीस टक्के रक्कम वसूल केली जाते, तर सहासष्ट टक्के रक्कम ही शासनाकडून एस टी महामंडळाला दिली जाते. अशातच एक जुलै ते चार जुलै दरम्यान दोन हजार नव्वद विद्यार्थिनींनी शैक्षणिक पासेस काढले आहेत. शाळा सुरू होताच ग्रामीणमध्ये आठशे ब्याण्णव बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत तसेच महाविद्यालयांमध्ये जाण्याची सुविधा व्हावी याकरिता एस टी महामंडळाच्या वतीने नियोजित शाळेत वेळेत ग्रामीण भागात बस सेवा सुरू केल्या आहेत. अशातच एक जुलैपासून शाळा सुरू झाल्याने जिल्ह्यात अशा आठशे ब्याण्णव बसफेऱ्या विद्यार्थ्यांना प्रवास करता यावा या उद्देशाने सुरू करण्यात आल्या आहेत.
आता वळूया पुढील बातमीकडे. धारणी शहरात केंद्र शासनाच्या नीती आयोगानुसार आकांक्षित ब्लॉक कार्यक्रमाला सुरुवात झाली. आकांक्षित ब्लॉक कार्यक्रमाच्या जनजागृती करण्यासाठी पंचायत समिती वतीने रॅली काढण्यात आली. रॅलीला पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बाळासाहेब रायबोले व तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. एक जुलै ते तीस सप्टेंबर पर्यंत संपूर्ण निर्देशांक पूर्ण करण्यासाठी यावेळी शपथ देण्यात आली.
धारणी शहरात केंद्र शासनाच्या नीती आयोगानुसार आकांक्षित ब्लॉक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी धारणी पंचायत समिती कार्यालयापासून रॅली काढण्यात आली. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले व तहसीलदार प्रदीप शेवाडे यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. विशेष अतिथी म्हणून उपस्थित प्रदीप शेवाडे, तहसीलदार धारणी ठाणेदार Ashok Jadhav, C D P O Bulankar, A B P fellow Sanjay Ingale यांनी एक जुलै ते तीस डिसेंबरपर्यंत संपूर्ण निर्देशांक पूर्णपणे करण्यासाठी शपथ घेतली. या दरम्यान आरोग्य अधिकारी, गट शिक्षणाधिकारी मंदोदरी यांनी आपले मत व्यक्त केले. प्रत्येक गावातील बचत गट, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच व गावातील नागरिकांच्या सहकार्याने संपूर्ण मेळघाटातील गावात हा आकांक्षित ब्लॉक कार्यक्रम सफल होणार असे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले व बालविकास प्रकल्प अधिकारी अंबुलकर यांनी सांगितले.
आता वळूया पुढील बातमीकडे. जम्मू काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यात दहशतवाद्यांच्या झालेल्या चकमकीत चार भारतीय जवान शहीद झाले. या हल्ल्यात अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे गावातील प्रवीण प्रभाकर जंजाळ हा तरुण शहीद जवानांचा सुद्धा समावेश होता. या घटनेची माहिती गावात पसरताच मोरगावात शोकाकुल वातावरण पसरलंय.
जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये दहशतवादी आणि सैन्यामध्ये चकमक झाली. अतिरेक्यांनी यावेळी सैनिकावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी चार दहशतवाद्यांना ठार केलं, तर अन्य चार जण लपून बसल्याची भीती व्यक्त केली जाते. दोन वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधात कारवाई सुरू केली. यामध्ये अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील प्रवीण जंजाळ या सैनिकाला मात्र वीरमरण प्राप्त झालं. दोन हजार एकोणीसमध्ये प्रवीण जंजाळ हे भारतीय सैन्य दलात दाखल झाले होते. त्यांच्या लग्नाला नुकतंच एक वर्ष झालंय. त्यांच्या मृत्यूच्या पश्चात पत्नी, आई, वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे. आपला मुलगा देशासाठी शहीद झाल्याचा अभिमान असल्याची भावना त्यांच्या कुटुंबियांनी यावेळी व्यक्त केली.
शेवटचं मी बोललो त्याच्या परवा दिवशी. परवा दिवशी समजा.
परवा दिवस म्हणजे पाच तारीख, पाच
हां,
हां, आठ वाजता.
तारीख.
रात्री रात्री आठले सगळे बोलले होते का कुटुंबातले का तुम्हीच बोलले?
हां, आठ. हां हां. नाही, मी एकटाच बोललो होतो. पण त्या नवाळा फोन असल्याच्यानं मग त्याला फोन काही केला नाही. म्हणजे कोण असं वाटतं की बा आपण फोन करा आणि ते दुसरं मग असं मग मी काही फोन केला नाही त्याला.
हो, बरोबर आहे.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी ते गळ्या.
काय बोलता आता, भाऊ गेला सोडून. भाऊ म्हणे शिकतो आपण दोघं जण नोकरीवर लागू म्हणे. तो म्हणता सोडून गेला सर. दोन दिवस अगोदर फोन आला होता म्हणे, पुढच्या म्हणे सुट्टीवर येतो म्हणे. कायमचा निघून गेला. आई तब्येत कशी आहे? आई चांगली आहे. तुझी कशी आहे बाबा? चांगली आहे.
शहीद प्रवीणवर गावामध्ये अंत्यसंस्कार होण्याची शक्यता आहे. याबद्दल अधिकृत माहिती अद्यापर्यंत जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली नाही. सध्या अकोला जिल्ह्यात मोरगाव भाकरे या गावात एकच शोककळा पसरली आहे.
तुझी आठवण येत आहे, सुट्टीवर आलो की आपण फिरायला जाऊ, असा संवाद सुद्धा जिगरी मित्रासोबत फोनवर साधल्याचे मित्रांनी व्यक्त केला.
शहीद.
परवाच्या दिवशी रात्री बारा वाजता फोन आला होता त्याचा मला. मला म्हणे तुझी आठवण येऊ राहिली म्हणे. तीन तारखेची सुट्टी कॅन्सल झाली सांगत जाय. पुढच्या महिन्यात येईन म्हणे सुट्टीवर, आपण फिरायला जाऊ म्हणे. दोन दिवस झाले म्हणे गाडीतच जाऊ म्हणे बसेल.
मुलगा शहीद झाल्याचा सार्थ अभिमान असल्याची कुटुंबियांची भावना हीच या देशाच्या महानतेची साक्ष देणारी आहेत. देशाकरिता आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या या शूरवीर जवानांना आमच्या सिटी न्यूज परिवारांच्या वतीने सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद.